ह्या बघा दोघे जणी आल्यात.
आज आम्ही मायराला सुद्धा घेऊन आलो भाजी घ्यायला.
आता आम्ही चालले भाजी घ्यायला.
तिघ जण आलो. कोथिंबीर घ्यायची आहे मला. मायरा तू काय खाणार? आलो आम्ही घरी आणि भाजीला काढ भाजी घेऊन आले. भाजी घेऊन आले तर ती काढून ठेवते. काकडी ह्याला काय सलाड करायचे, कोथिंबीर, वाटाणा, फ्लावर. उद्या गुरुवार आहे ना, वाटाणा बटाटा ही भाजी. ए नको ना रे, कशा टॅमॅटो सुकली पिशवी, टॅमॅटो आणले.
आणि अजून काय याच्यात? काला पिशवीत काय
काय असणार? काळी पिशवी म्हणजे भाजीपाल्यांपेक्षा वेगळी असली म्हणजे काय वेगळंच असणार. हे व्हेजिटेरियन, हे नॉन व्हेज, म्हणजे याची काळी पिशवी वेगळीच असते याची.
चला.
चला.
मम्मीने आता मला गॅस पेटवून दिलंय. मी कढई ठेवलंय, आता टोप ठेवलाय, आता तेल टाकतो.
चालेल.
तेल टाकल्यानंतर मी कांदा टाकेन आणि टमाटर टाकेन.
हा, पण तेल थोडं तापू दे. तेल तापल्यानंतर
हा,
एक कांदा टाकून बघ तेल तापलंय का. चुरचूर आवाज आला ना, आता टाक कांदाच फक्त टाकायचा सोनू. हाताने टाक ना, चम्मच साईडला ठेव. पलटी पलटी कर थोडंसं. कधी कधी ह्या लोकांना हौस येते जेवण बनवण्याची ना. तर ह्या लोकांना पण कधी कधी हौस येते जेवण बनवण्यासाठी. तर जाऊ द्या, पोरांची पण इच्छा असते ना, लावू द्या बरं, पोरांना बनवू द्या म्हणून शिकवते
आणि इकडे भात ठेवलाय.
थोडंसं. शे हां, टोमॅटो टाक आता थोडं, सगळं टाक. हाताने टाकायचं ना.
आता तुम्ही लोक विचार करत असतील एवढ्या मोठ्या पातेल्यामध्ये तुम्ही काय ठेवलं असेल तुम्ही. तर मित्रांनो ह्याच्यामध्ये मी आज स्पेशल बिर्याणी बनवायला लावले. तर बिर्याणीची रेसिपी तर तुम्हाला मी आधी दाखवलेलीच होती सिम्पल. तर मी आज हे लोक सांगतात आम्हाला नाश्त्याला भुर्जी पाहिजे. मग हे लोक शाळेतून आले तर हे लोकांना भुर्जी पाहिजे नाश्ता करायला. मी चला भुर्जीच बनवून देते, बरं तुम्हीच बनवा. तो केव्हापासून मागे लागलेला होता, काय रे मम्मी मला भुर्जी शिकव ना, भुर्जी शिकव ना. मुली चल, ही सांगते मला भाकर बनवायची आहे. मुली कर तू चपाती, तरी चपाती लाट आणि भुर्जी करते. चला थोडीशी हळद टाक, हा टाक, आधी थोडासा मसाला टाक, थोडासाच टाक, हां बर. म्हणजे मसाला टाकला की कसा लाल लाल होते ना, तर त्याला घाटळ. आता मीठ टाक, टाक त्याच्यामध्ये.
मम्मी मला ना अंडा फोडायला भीती वाटते, तू फोडून दे ना.
हा मी फोडू? हा थांब. आता असं घाटा मारत राहायचं याला. हा तू ढवळत राहशील ना सोन्या?
हा.
हा बघ चपात्या करते ती, शेकायला लागले ती आता चपात्या लाटल्या. आणि काय झालं, आम्ही सगळे इकडे आहेत तर त्याला पण इथे यायचं आहे. अरे पप्पा आता कोशिंबीर करतात. काय काय करतात कोशिंबीर ना, सलाड पलटव, उचल ना मग पडले तर, टप पडला तर बघ कसा.
कोशिंबीर.
हा एक नंबरचा आलशी मुलगा आहे. काय बोलले टप पडलं तर उचल,
आणि मला हे शिकायचं ते शिकायचं.
तेच ना.
चपाती सोपते खाली.
फिरव आता परत. ते रितेश ठेवते. हा तुला लावायला जमेल मग त्याच्यात. हां पलटव आणि त्याला तेल लाव. हा
त्याला हैराण करायला का?
कोई बात नहीं, मैं कर के देती हूँ.
हे दोघं.
एक चपाती झाली त्याची फ्राय करून शेकून शेकून म्हणजे शेकून हो. आता आम्हाला जावा जावांना मस्त आराम. आमची पोरं आता मस्त जेवण बनवायला लाग शिकले. मग आता आम्ही आराम करणार ना. लावू आता तू बनवशील ना? हां.
रे
आणि मला पण बनवून दे.
भुर्जी झाले आणि आता चपात्या पण झाल्यात ना. चपात्या झाल्या आता मस्तपैकी आम्ही मस्त यम्मी यम्मी खाणार ना. तर भुर्जी आणि चपाती, तुमची भुर्जी चपाती तुम्हीच खाणार का आम्हाला पण देणार?
तुम्हाला पण देणार.
आम्हाला पण देणार.
तुम्ही पण या खायला. तुम्ही पण या खायला.
हां आता आम्ही ते
बाय बाय.
पोराने बुर्जी आणि पोरीने चपाती बनवलं बघतो खाऊन. असं आम्हाला आयतं भेटलं तर किती बरं वाटेल.
<laughs> ती मस्त ना बनवलंय
भारी आहे, भुर्जी पण भारी आणि चपाती पण भारी.
ना, मस्त झाल्यात ना,
असं आम्हाला आयतं दिलं तर किती बरं वाटेल मला आणि मम्मीला.
बाबा कसं वाटत, कसं वाटते मम्मी?
का मस्त वाटलं.
हा.